दौंडमध्ये शरद पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शरद पवार गटानं ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन केलं. यावेळी ईव्हीएमची अंत्ययात्रा देखील काढण्यात आली होती. या आंदोलनामध्ये बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच ईव्हीएमच्या विरोधात प्रत्येक गावच्या ग्रामसभेमध्ये ठराव घेणार असल्याचं यावेळी माजी आमदार रमेश थोरात यांनी सांगितलं.
आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं संपूर्ण सगळ्या दौंड तालुक्यातील आम जनतेच्या वतीनं, कार्यकर्त्यांच्या वतीनं पवार साहेबांना चांगलं दीर्घायुष्य लाभो, चांगलं आरोग्य लाभो आणि त्यांच्या हातून आणखीन देशाची एक चांगल्या प्रकारची गेली अनेक 50-60 वर्ष त्यांनी सेवा केलीच आहे, या पुढच्या काळातही चांगल्या प्रकारची सेवा घडो अशा प्रकारची परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. त्यांना मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या बरोबरच दुसरे काही विषय या राज्यामध्ये जे घडलेले आहेत त्यात परभणीचा विषय असेल, संविधानाचा अवमान करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झालेला आहे आणि तिथं लोकांच्यावर अनेक जवळजवळ 150 का 200 लोकांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. ह्याचाही निषेध म्हणजे मी या ठिकाणी करतो की अशा प्रकारे सत्तेचा गैरवापर ह्या सरकारच्या माध्यमातून चालले. गेली 20-25 दिवस झाले सरकार म्हणजे हे निवडणुका होऊन त्याचा एक निर्णय लागून अजून गृह खातं कुणाकडेच नाही आहे, त्यामुळं कुठला कशाचाच कंट्रोल कुणाच्यावर राहिलेला नाही आहे. त्याचाही मला या ठिकाणी जाहीरपणानं निषेध करायचा आहे. दुसरी गोष्ट, गोपीचंद पडळकर असेल किंवा खोत असतील, या दोघांनी जे काही पवारसाहेबांच्या बद्दलची स्टेटमेंट केलेली आहे ती अतिशय खालच्या पातळीवरची, नीच पातळीवरची आहे. मी त्यांचाही निषेध करतो, कारण त्यांनी त्यांची लायकी ओळखावी. आपण आपली लायकी ओळखूनच आपण बोलावं. व्यक्तिगत बोलण्याचा तुम्हाला काही अधिकार नाही आहे. तुम्ही सरकारवर तोच हा गोपीचंद पडळकर 5 वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस आणि भाजपवर काय काय बोलला आहे त्याच्या बी व्हिडिओ आहेत, त्याच्याही आपण तपासून घ्या. मग तो इतका खालच्या पातळीवर त्या देवेंद्र फडणवीसवर आणि भाजपवर बोललेला आहे आणि आज भाजपच्या मार्फत निवडून आला की लगेच छिकडं लगेच सटकलाय. म्हणजे त्याला डोक्याचा भाग आहे की नाही परमेश्वराला माहिती, ते तपासावं लागेल तुम्हाला सांगतो. कारण ही अशी बळणारी माणसं म्हणजे ह्यांच्यावर तुम्हाला सांगतो कुठंतरी कंट्रोल सरकारने ठेवला पाहिजे. आज ज्या सरकार ज्यांचं आहे त्यांच्या सरकारमध्ये ते आमदार आहेत आणि म्हणून त्यांना कुठंतरी त्यांच्या एका कोणतरी अधिकाऱ्यांनी सांगितले बावनकुळे का कोणतरी की बाबा हे गोपीचंद पडळकर बोललाय, एकदम चुकीचं बोललाय, म्हणजे ते त्यांनी त्याचा त्याला हे केलाय म्हणजे सटकावलाय. परंतु तुम्हाला सांगतो ह्या गोष्टी तुम्हाला सांगतो कुणी बी असेल, रमेश थोरात असू नाही तर आणखीन कुणी असो, आम्हाला काही कुणाच्यावर खालच्या पातळीवर जाऊन बोलण्याचा अधिकार अजिबात नाही. जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही घटना लिहिली त्या घटनेमध्ये राष्ट्रपतीला जो अधिकार आहे तोच खालच्या तळागाळातल्या माणसाला अधिकार आहे, तळागाळातल्या माणसाला जो अधिकार आहे तोच राष्ट्रपतीला अधिकार आहे. ही घटना आहे आणि हे घटना आता संपवायचं काम म्हणजे हे सरकार करतंय, त्याला कुठंतरी आपण सगळ्यांनी जागृती निर्माण केली पाहिजे आणि सगळ्यांना आंदोलनं करावं लागतील. आणि तुम्हाला सांगतो, कुठल्याही परिस्थितीत आपण त्याच्यात कुठेही कमी पडू नये. आपला तालुका फार एक जिन्सी, सर्व जाती धर्माची लोक आपण सगळे एकत्रित आहोत. म्हणजे आपल्याकडे असे कुठेही इतर तालुक्यासारखी अशी फाटाफूट वगैरे असा काही प्रकार नाही आहे. अतिशय वन साईड असा तालुका आहे आणि म्हणून तो टिकवण्याचं काम आपण पुढच्या काळात केलं पाहिजे. आदरणीय पवार साहेबांच्या पाठीशी खंबीरपणानं आपण सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे, हे मला या ठिकाणी मुद्दामून सांगायचे. तुमचं राजाभाऊ काय सांगायचं होतं?
EVMच्या बद्दल बोलले नाही तुम्ही.
नाही बोलू ना, EVMचं सांगितलं ना.
बोला.
नाही ते EVMचं मी सांगितलं की EVMचा निषेध आम्ही तर केलेलाच आहे. EVM तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये घराघरामध्ये चर्चा चाललेली आहे की EVMनी अतिशय फार मोठा घोटाळा हरियाणा आणि महाराष्ट्रात दोन ठिकाणी केला आहे आणि छोटी राज्य सोडून दिली त्यांनी. म्हणजे जम्मू काश्मीर असेल किंवा झारखंड असेल, ही छोटी किरकोळ आहेत ती फार, पण महाराष्ट्र आणि मुंबई हे सगळ्यात महत्त्वाचं हे अख्ख्या देशाच्या दृष्टीने आहे. आणि तिथं आणि हरियाणामध्ये EVM लावला आणि EVMची सगळी हे करून तुम्हाला सांगतो, उलटंपालटं करून आज जे काही चांगल्या मतांनी निवडून येणारी लोकं ती पाडली आणि नको ती लोकं आता ही असली म्हणजे ह्या पडवळसारखे ते पडवळच ना, पडळकर ही असली माणसं निवडून आल्यात 40-40 हजाराच्या फरकाने, की यांना म्हणजे यांचं डिपॉझिट राहत नाही आणि डिपॉझिट न राहणारी माणसं निवडून आल्यात.
पडळकर.
त्याचं कारण एकच EVM machine, आणि ते मशीन थांबवण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये हे एक दिवशी तुम्हाला सांगतो लोक सगळी रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाहीत. आणि या सरकारचा निषेध करून या सरकारला कुठल्याही परिस्थितीत बॅलेट पेपरवर ही निवडणूक झाली पाहिजे, कारण ते मारकडवाडी म्हणून आहे माळशिरस तालुक्यातली.
हा, solapur जिल्हा.
हा
solapur जिल्हा आहे.
solapur जिल्हा, पण माळशिरस तालुका येतो ना, हा तालुका माळशिरस आहे.
solapur तेच की.
तर तिथं तुम्हाला सांगतो संपूर्ण गाव एकमुखी, म्हणजे एकही माणूस इकडे तिकडे नाही, सगळ्यांनी एकत्रित बसून चर्चा केली आहे की बाबा कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी ह्या EVM जरी मतदान झालेलं आहे, एकदम उलटं पालटं दाखवलंय, उलटं पालटं.
या तुम्ही.
त्यांचं म्हणणं आहे बॅलेट पेपरवर घ्या. मी म्हणतो काय मी असेल, मी म्हणतो जर माझं खरं असेल ना तर मला बॅलेट पेपरवर घ्यायला परवानगी द्यायला काय हरकत आहे? याचा अर्थ तुमचं कुठंतरी दडलंय, तुम्ही कुठेतरी चुका केलेल्या आहे, त्या चुका उघडकीस येऊ नये म्हणून तुम्ही त्याला नकार देताय आणि तिथं कर्फ्यू जारी केलाय, 300-400 पोलिस नेल्यात, तिथं कुठली म्हणजे जे काही लोकशाही होती ती लोकशाही पूर्ण मोडीत काढलेली आहे. आणि म्हणून त्या गोष्टीचा निषेध या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये आता होत आहे. राहुल गांधीसारखी माणसंसुद्धा त्या ठिकाणी त्या मारकडवाडीला येणार आहेत, कारण हे फार आता देशाच्या कानाकोपऱ्यात गेले, घराघरात गेले की बाबा एक तर खरोखरीच आणि 1001% ते घडलेलंच आहे.
ते काय भाजप नाही, कोणीच ना करू शकत नाहीये. वरून परमेश्वर जरी आला ना तरी तो म्हणेल हे खरं आहे, जे घडलंय ते तर ते खरंच आहे, उलटं पालटंच केलंय सगळं EVM मशीनच्या माध्यमातून. ते कुठंतरी ह्या गोष्टी सगळ्या थांबल्या पाहिजेत अशी आमच्या सर्व कार्यकर्त्यांची एक परमेश्वरालाही प्रार्थना आहे. आणि आम्ही या संदर्भामध्ये कुठेही गप्प बसणार नाही. उद्याच्या भविष्यकाळामध्ये जिथं जिथं आंदोलन करावं लागतील, जिथं जिथं रस्त्यावर यावं लागेल त्या त्या ठिकाणी आम्ही आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी मला सांगायचं आहे.
Pawan Salve, Zoom on news, Daund.